फलटण येथील गर्भलिंग निदान प्रकरणात माळशिरसच्या दोन डॉक्टरांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला फलटण येथील उसाच्या फडात गर्भलिंग निदान करणारे डॉक्टर तसंच चाचणीनंतर गर्भवती महिलेचा गर्भपात करणाऱ्या डॉक्टरचं नाव वाई पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं असून या प्रकरणात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसचं कनेक्शन समोर आलं आहे संबंधित एका डॉक्टरनं अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली असून त्याला अटक करण्यासाठी वाई पोलिसांचं पथक त्याच्या मागावर आहे लवकरच त्याला अटक केली जाईल असं अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलं फलटण येथील पिंप्रत गावाजवळील एका उसाच्या फडात गर्भलिंग निदान होत असल्याचं स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून समोर आणलं होतं त्यानंतर पोलिसांनी या फडात गर्भलिंग निदान चाचणीसाठी गेलेल्या महिलेसह तिचा नातेवाईक आणि एका अज्ञातावर गुन्हा दाखल केला होता वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे सहाय्यक फौजदार विजय शिर्के यांनी तसंच त्यांच्या पथकानं गेल्या महिनाभरापासून या प्रकरणाचा तपास केला त्यामध्ये माळशिरसचं कनेक्शन समोर आलं गर्भलिंग निदान चाचणी केल्यानंतर संबंधित गर्भवती महिलेनं माळशिरस इथं जाऊन एका डॉक्टराकडं गर्भपात केल्याचं तपासात समोर आलं त्यानंतर वाई पोलिसांचं एक पथक संबंधित डॉक्टरला अटक करण्यासाठी माळशिरसला गेलं मात्र गुन्हा दाखल झाल्याचं समजताच संबंधित डॉक्टर पसार झाला तर गर्भलिंग निदान करणारा डॉक्टरही पसार झाला आहे माळशिरसमधील संबंधित डॉक्टरांनी वाई न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतली असून या अर्जावर सोमवारी पाच फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार आहे